मेजर संदिप गायकर अनंतात विलीन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. जम्मू काश्मीर येथे अतिरेक्यांसोबत लढत असताना संदीप गायकर शहीद झाले. आज त्यांच्यावर अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथे त्यांच्या मूळ गावी शासकीय मानवंदना देत अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. वीरमरण प्राप्त झालेले संदीप पांडुरंग गायकर यांच्या अंत्यविधीला हजारोंचा जनसमुदाय जमला होता. संदीप गायकर अमर रहेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. गायकर यांच्या आई सरूबाई गायकर व पत्नी दीपाली संदीप गायकर यांनी टाहो फोडला आहे. यावेळी उपस्थित सर्वांनाच अश्रू अनावर झाले होते. संदीप गायकर हे अत्यंत शिस्तबद्ध, कर्तव्यनिष्ठ आणि राष्ट्रप्रेमी सैनिक होते. गायकर यांना आपल्या कर्तव्य बजावत असताना त्यांनी प्राणाची आहुती देऊन देशसेवा केली. त्यांच्या पश्चात त्यांचा 1.5 वर्षीय मुलगा रेयांश, पत्नी दीपाली, आई सरूबाई, वडील पांडुरंग असे चौघांचे कुटुंब आहे. त्यांना 2 बहिणी देखील आहेत. त्यांच्या अंत्यविधीनंतर संपूर्ण ब्राह्मणवाडा गाव, अकोले तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडाला आहे.
आज आपण सर्वजण अतिशय दुःखद अंतःकरणानं आपल्या देशाचे सुपुत्र आणि या भूमीचे भूमिपुत्र स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर आपल्या या शहीद जवानाच्या त्यांना अखेरची मानवंदना देण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. जम्मू काश्मीरमध्ये देशाच्या सीमेचं संरक्षण करताना आपल्या प्राणाची बाजी लावून अतिरेक्यांशी मुकाबला करताना त्यांना वीरमरण प्राप्त झालं. अतिशय सामान्य परिस्थितीतून स्वर्गीय संदीप गायकर यांचा प्रवास आपण जर पाहिला, केवळ एक देशाप्रती असणारी श्रद्धा, देशाकरता समर्पितपणे आपल्या स्वतःला त्यांनी जे झोकून दिलं, त्या समर्पणाची भावना, या एकच भावनेतून त्यांनी भारतीय लष्करामध्ये ते सामील झाले. मला आता सांगत होती मंडळी, गेल्या आठवड्यातच तो गावात येऊन गेले.
परंतु आपल्या सर्वांना अभिमान वाटावा, त्या बाजूला दुःखही सर्वांना झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला अभिमानही वाटावा अशी घटना आहे. आपल्या देशाच्या रक्षणाच्या साठी आपल्या प्राणांची बाजी लावून अतिरेक्यांचा खात्मा झालाच आहे, परंतु दुर्दैवानं त्यामध्ये स्वर्गीय संदीप गायकरांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात त्यांचे वडील, आई, त्यांची पत्नी, 1.5 वर्षाचा मुलगा आहे. या सगळ्या कुटुंबावर जो आघात झालेला आहे तो केवळ संदीप गायकरांच्याच कुटुंबावर आघात नाही आहे, तो आपल्या सगळ्यांनाच त्याचं दुःखाने आपल्या सर्वांना एक प्रकारचा आघात झालेला आहे आणि तो आपल्यासाठी लढलेला आहे. आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. आणि मग त्यांचं जे समर्पण आहे ते आपण कधी विसरू शकणार नाही. चिरंतन स्मृती संदीप गायकरांच्या आपल्या नेहमी समोर राहतील, आपल्या अंतर्मनात राहतील. आणि म्हणून या आमच्या शूर जवानाच्या प्रित्यर्थ एक उत्तम अशा प्रकारचं स्मारक जे आमच्या पिढीला सर्वांना भविष्यात प्रेरणा देत राहील अशा प्रकारचे या ठिकाणी एक स्मारक चांगल्या प्रकारचं आपण उभं करू, जो आपल्या सगळ्यांना त्यासाठी प्रेरणा देत राहील अशा प्रकारची भावना व्यक्त करताना मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबावर आघात झालेला आहे, त्या आघात सहन करण्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी. आपण सर्वजण त्या कुटुंबाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहोत. हा विश्वास केवळ संदीप गायकरांच्या कुटुंबालाच नाही तर प्रत्येक भारतीय जवानाला हे आपल्याला आश्वासित करायचं आहे की तुमचं जे वीरमरण आहे ते व्यर्थ जाणार नाही. हा देश तुमच्या समर्पणासाठी पूर्णपणे हा सलाम करतोय. मी पुन्हा एकदा त्यांच्या स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.